नमस्कार यूट्यूब फॅमिली, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मी माझ्या नवीन व्लॉगला सुरुवात करते. आज आम्ही निघालेलो होतो जेजुरी खंडेरायाला पाहण्यासाठी. पुण्यावरनं निघालो, त्यासाठी आपल्याला म्हणजे जवळ आहे आणि आपल्याला जास्त खर्च न करता आपण जाऊ शकतो. बसचा व्यवस्था पण आहे आणि ट्रेन पण आहे. ट्रेन म्हणजे लोकल आहे, सकाळी पण आहे आणि संध्याकाळी रिटर्नचं आहे. आम्हाला लेट झालं होतं, म्हणजे आम्ही जातानाच बारा एक वाजता निघालो, त्यामुळं आम्हाला आम्ही बसने निघालो आणि बसने जाताना पण आम्हाला खूप प्रॉब्लेम आले. म्हणजे तीन बस चेंज करून आम्ही चौथ्या बसने आता जेजुरीला निघालो. आणि जेजुरीला निघताना मात्र पी एम पी म्हणजे पी एम पी आहेत, त्यामुळं आम्हाला काही टेन्शन नाही आहे. या उन्हात आम्ही ए सीमध्ये बसून आलो, त्यामुळे काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. आणि डोंगरमध्ये जाताना हा बसमध्येच बसून आपल्याला एवढं सर्व दिसतो व्यवस्थित. जर ट्रेनने गेला असता तर हा नैसर्गिक सौम्य वातावरण, डोंगर वगैरे काही दिसला नसता. आणि जेजुरीला जाताना आनंद होतो, तरी हा डोंगर वगैरे पाहून आपल्याला खूप आनंद होतो. कारण आपल्याला प्रत्येक दिवशी वगैरे कुठं आपल्याला भेटत नाही, आपल्या आपल्या घरात असतो आणि गरम वगैरे खूप होत असतो. पण आता हा डोंगरमध्ये वसलेला डो जेजुरीचा खंडेराया पाहण्यासाठी खूप उत्सुकता झालती आणि आम्ही निघालो जेजुरीसाठी. आणि जेजुरीला जाताना मी म बसमधून का निघाले, कारण मला एक म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, म्हणजे विठ्ठलाची मूर्ती आहे, ते पाहण्यासाठी मी स्पेशली बसने निघाले. आणि तिथं बघताना हा खूप आनंद वाटतो. तिथं जवळून जर गेला असतं तर खूप आनंद झाला असता. तरी आम्ही लांबनच व्हिडिओ काढले आहे आणि लांबनच दर्शन घेतलेलं आहे. चला तुम्ही पण पहा. हे आहे जगाचे विठ्ठल, म्हणजे विठ्ठल रुक्मिणी, रुक्मिणीचं तर नाही, या विठ्ठलाची मूर्ती खूप आभाळात किती सौम्य दिसत आहे बघा, किती सुंदर. त्याचं दर्शन घेऊन मी निघाले जेजुरीला. पण खूप ट्रॉफिक होतं, ट्रॉफिकमध्ये अडकलो होतं आणि पूर्ण म्हणजे समोरून सर्व गाड्या अडकले होते. मग आम्हाला लोकल उतरून आम्ही चालत निघालो. नंतर दहा पंधरा मिनिट म्हणजे एक किलोमीटर तर होतं जेजुरी, त्यामुळं आम्ही चालतच निघालो. आणि हा एक नवीनच पाहिले, लास्ट टाईम आलं तर हे काही नव्हतं, आता पहिल्यांदा बघू लागले. विमानामध्ये बसायचं आपलं तर ऐपत नाही आहे, तरी पण आपण हे लांबनं बघूनच म्हणजे ह्याच्यामध्ये नक्की बघू शकता. तिकीट वगैरे किती आहे माहिती नाही आहे. गॅस फुग्गा म्हणतात, म्हणजे त्याच्यामध्ये आपण बघून पूर्ण सुंदर सुंदर असा जेजुरी पाहू शकतो. किती सुंदर आहे नक्की सांगा तुम्ही पण. आणि पूर्ण म्हणजे पाणी वगैरे कितीच नैसर्गिक सौम्य वातावरण आहे, मला खूप आवडलं. हे मी ज्यावेळी पहिल्यांदा आलते त्याला मला दिसलेलं नाही आहे. आणि जेजुरीच्या म्हणजे परिसरात हा नवीन नवीन मूर्त्या वगैरे लावलेल्या आहेत, हे पण बघितले नव्हते मी, आता बघून घेतले. आणि मला हा पूर्ण पाण्याचा व्हिडिओ काढायचा होता, त्यामुळे मी पुन्हा एकदा काढून व्हिडिओ क्लिप केले. मग जाता जाता जेजुरीमध्ये दर्शन घेण्यासाठी पहिल्यांदा आपण म्हणजे नंदीकोलला पाय पडून मी निघाले पुढं.
हा जेजुरीचा पहिला म्हणजे स्टार्टिंग आहे. इथं पाय पडून आपण जेजुरीचं जे असेल ते द मनातलं सांगून आपण दर्शन घेऊ शकता. चला तर पूर्ण व्हिडिओ पहा.
तिथे इथं समोर. अरे एकदा मधून
जेजुरीचं खंडेरायाचं दर्शन घेऊन आम्ही पुढं निघालो म्हाळसाबाईला पाहण्यासाठी. आणि जेजुरीच्या आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे म्हणून आम्ही बाहेरनंच व्हिडिओ काढलो आणि ते क्लिप ॲड केले. आणि म्हाळसाबाई जवळून बघितल्यावर खूप सुंदर वाटलं आणि इथं मोबाईल अलाउड होतं म्हणून मी इथलंच व्हिडिओ काढून ॲड केले. कसं आहे तुम्ही नक्की सांगा. आणि इथं खोबरं वगैरे घालून तुम्ही भंडारा उधळू शकता.
दर्शनवाले चला पुढं, मोकळे हात जोडा, पाया पडा, चला पुढं.
ज्यावेळी दर्शन घेऊन आपण थकलेलो असतो, म्हणजे एकदम गरम वगैरे झालेलं असतो, त्यावेळी वारा घेण्यासाठी तुम्ही हा नैसर्गिक म्हणजे एकदम खिडकीजवळ येऊन पूर्ण नैसर्गिक वातावरण पाहू शकता. आणि तिथं आहे गॅस फुगा आला, मला बघून बघून खूप आनंद होत होता. लांबनच बघून ज्या वेळा बसेल त्यावेळी बघू, पण मला खूप आवडत होतं. हे बघून मी पुढं निघाले दर्शनासाठी.
बाकी.
माझे पण व्हिडिओ काढले.
सदानंदाचा येळकोट. ताटी हातात आरतीचं. दोघांनी हळूहळू आरती ओवळा. पहिली आरती मानस अंबाबाई.
बोला, काय करायचं का जागरण गोंधळ?
जय मल्हार शिव मल्हार सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
काय करायचंय जागरण गोंधळ? देवाखाली दोघांनी पकडा हातात, दोघांनी पकडा, डोकं लावा दोघांनी संगत. गोंधळाचं वजन उतरलं, उतरलं म्हणा, उतरलं. अंबाबाई, काळूबाई, लक्ष्मीबाईचं वजन उतरलं का? घरच्या देवांचं वजन उतरलं का? वाकल्या वाकल्या देवाचं वजन. नको पडतंय.
नाही, तो कासव आहे.
इथं पण आहे ना का? इथं पण आहे.
रोज सेफ दिलं.
सर्व झाल्यावर आम्ही निघालो पुणे म्हणजे पुणे स्टेशनला. तिथनं मग आमचं घर जवळ होतं, त्यासाठी मी लोकल धरण्यासाठी इथं जेजुरी स्टेशनला निघत होतो. रिक्षानंतर जेजुरी स्टेशनला निघालो आणि स्टेशनवर आल्यावर तिकीट काढून आम्ही जेजुरीचा म्हणजे ट्रेनचा वेट करत होतो.